आकाशवाणी प्रसारित करीत आहोत संत मुक्ताबाई पुण्यतिथी निम्मित विशेष कार्यक्रम चित्कला मुक्ताबाई. लेखन आणि निवेदन मंजुषा सोनटक्के, अभंग गायन मानसी देवखांडेकर, तबला साथ मनोज जहागीरदार, निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, दीपे दीप पूर्ण एका तत्वे एका तत्वे, दीपे दीप पूर्ण एका तत्वे एका तत्वे, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण.
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान या तीन भावंडांची धाकुली होती मुक्ताई. या आदिशक्तीचा जन्म नवरात्रातल्या घटस्थापनेच्या दिवशी झाला. हिचा जन्म झाला तेव्हा माध्यान्ही मेघांचा गडगडाट झाला. जोरात वीज कडाडली होती. म्हणून तर तिची आई रुक्मिणीबाई म्हणायच्या, मुक्ता आमची शेंडेफळ आहे, पण या चिमुरडीचे बोलणे अगदी अचूक आणि नजर तीक्ष्ण, खोचक, अगदी विजेसारखी तल्लख झाली आहे हो ही पोरगी. वयाने लहान असली तरी मुक्ताई ही निवृत्ती आणि ज्ञानदेवांसारख्या अधिकार संपन्न भावंडांना शोभावी अशीच होती. तिचा आध्यात्मिक अधिकार खूप मोठा होता. तिचं खरं रूप आदिशक्ती, आदिमाया, महायोगिनी, चित्कला. चित्कला म्हणजे ज्ञानशक्ती. एकदा कोरांना भिक्षेसाठी ज्ञानदेव दारोदारी हिंडत असता त्यांना लोकनिंदेला सामोरं जावं लागलं. ते ऐकून ते फारच व्यथित झाले. रागारागाने आले आणि झोपडीत आपल्या खोलीत शिरले आणि ताटी बंद करून बसले. काही केल्या बाहेर येईनात. तेव्हा पाच सहा वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताने त्यांना उपदेश केला. ती म्हणते, ज्ञानदादा, अरे जो दुसऱ्याचे अपराध पोटात घालतो तोच योगी असतो. जगाचा क्रोधाग्नी भडकला तर संतांनी पाणी बनून त्यावर वर्षाव करावा आणि तो विझवून टाकावा. हे जग म्हणजे ब्रह्माच्या धाग्याने विणलेला एक अखंड विश्वपट आहे. अरे लोभ, अहंकार, क्रोध ज्याच्या मनाला कधी शिवत नाही तेच खरे विरक्त. तू विरक्त आहेस. आता दार उघड बघू. आणि ती आर्ततेने म्हणाली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. साक्षात आदिमायेशिवाय हा उपदेश कोण बरं करणार? ही शक्ती दुसऱ्या कोणाच्या ठाई असणार? म्हणून तर मुक्ताई चित्कला होती. तिचं एकंदर जीवन लौकिक असूनही अलौकिक. तशी तिची काव्यशक्तीही आगळी, मनाला अचंबित करणारी.
नतमस्तक बनविणारे. तिचे ताटीचे अभंग हे तर तिचे खास वैशिष्ट्य.
देखिले गे माये पंढरी पाटणी, देखिले गे माये पंढरी पाटणी, पुंडलिका आंगणी विठ्ठल राज, पुंडलिका आंगणी विठ्ठल राज, विठ्ठल राज. प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण. विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, निर्गुणेसी चोज केले सये, निर्गुणेसी चोज केले सये. प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण. मुक्ताई तारक सम्यक विठ्ठला, मुक्ताई तारक सम्यक विठ्ठला. आ आ आ मुक्ताई तारक सम्यक विठ्ठला, निवृत्तीने चोखाळ दाखविले, निवृत्तीने चोखाळ दाखविले, दाखविले. प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण प्रकृती निर्गुण.
या चारही भावंडांची कीर्ती सगळ्या संत मंडळीत पसरली होती, अगदी पंचक्रोशीत पसरली. तशी ती भक्त शिरोमणी नामदेवांच्याही कानी गेली. या भावंडांना भेटण्याची, पाहण्याची इच्छा त्यांच्याही मनी जागृत झाली. संत नामदेवांची पण कीर्ती आळंदीला पोहोचली होती. अचानक एके दिवशी भक्त शिरोमणी आळंदीला ज्ञानेश्वरांच्या अंगणी आले. त्यावेळी ज्ञानदेवांचे अध्यात्म योगावरचे भाष्य सुरू होते. नामदेव आले, नामदेव आले असा आवाज ऐकताच निवृत्तीनाथ झटकन उठले. पंढरीचा प्रेमा घरी आला असं म्हणत त्यांनी नामदेवांना खाली वाकून वंदन केलं. खरं म्हणजे निवृत्तीनाथ नामदेवांपेक्षा वयाने मोठे, पण नामदेवाने काही त्यांना उलट नमस्कार केला नाही. तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर मुक्ता ज्ञानदेवांचे भाष्य ऐकत बसली होती. हे दृश्य तिच्या तीक्ष्ण नजरेतून सुटले नाही. निवृत्तीनाथानंतर ज्ञानदेव, सोपान या दोघांनीही नामदेवांना वाकून नमस्कार केला, पण नामदेव मात्र हसून दोन हात कटीवर ठेवून तसेच ताठ उभे होते. मग निवृत्तीदादाने मुक्ताला पण नमस्कार करायला सांगितले, पण ती काही जागची हलली नाही. उलट कठोरपणे म्हणाली, ज्याला देवाचा अखंड सहवास आहे त्याचा अहंकार मात्र गेला नाही याचा आश्चर्यच आहे. हे झाड चंदनाचं आहे, पण या चंदनाच्या झाडाला अहंकाररूपी सर्पाने वेढा घातला आहे. ज्याला अजून आत्मज्ञान झालेलं नाही तो भक्तीच्या महासागरात कितीही विहार करत असला तरी व्यर्थ आहे. गुरुचा अनुग्रह झाल्याशिवाय केवळ भक्ती ही देहाला गुंडाळलेल्या वस्त्रासारखी आहे, असं म्हणत ती झटकन आत निघून गेली. आणि एकदा हे मडकं पक्कं भाजलं पाहिजे असं तिच्या मनात आलं. मुक्ताचे निर्भीड खणखणीत बोल ऐकून जमलेले सर्वजण अवाक झाले. नामदेव मग दोन दिवस आळंदीच्या वास्तव्याला होते आणि या वास्तव्यात त्यांना आपल्या अहंकाराची जाणीव झाली. ती नामदेवाला म्हणाली, आत्मज्ञानी होणे म्हणजे श्रेष्ठ ज्ञानी होणे. गुरुशिवाय तुला मोक्ष कसा मिळणार? आणि जेव्हा नामदेव पंढरपूरला जायला निघाले तेव्हा मुक्ताने त्यांना वाकून नमस्कार केला. पुढे विठुरायाच्या आज्ञेवरून नामदेव विसोबा खेचरांकडे गेले व गुरुपदेश घेतला आणि हा नामदेव मग संत मेळ्याचा मुकुटमणी झाला. नामदेव मुक्ताईला निसंकोचपणे म्हणाले, मुक्ताबाई, गुरुकृपेमुळेच या सृष्टीत सगळीकडे ईश्वर साठवलेला आहे असा आत्मसाक्षात्कार झाला. तू मला गुरुतत्वाचा नवा मार्ग दाखवलास. आणि नामदेवाने लहानग्या मुक्ताईपुढे चक्क लोटांगण घातले. आता मात्र मडकं पक्क भाजलं गेलं होतं. मुक्ताई मनोमन संतुष्ट झाली.
अंतर बाहेर भाजू आम्ही कुंभ, अंतर बाहेर भाजू आम्ही कुंभ करू निरालंब सगळेची अंतर बाहेर भाजू आम्ही कुंभ करू निरालंब सगळेची अंतर बाहेर. अहम सोहम दोन्ही ऊर्ध्व लावू कुंकणी, अहम सोहम दोन्ही ऊर्ध्व लावू कुंकणी, नवद्वारे पुंकोनी जाळ करू अंतर बाहेर अंतर बाहेर. जीवित काढोनी शिव घडू अंगा, जीवित्व काढोनी शिव घडू अंगा, प्रिय पांडुरंगा आवडेल अंतर बाहेर. म्हणे मुक्ताबाई पळायाचा पाही, म्हणे मुक्ताबाई आ आ म्हणे मुक्ताबाई पळायाचा पाही, आसन स्थिर नाही नामयाचे अंतर बाहेर बाजू आम्ही कुंभ करू निरालंब सगळेची अहम सोहम दोन्ही ऊर्ध्व लावू कुंकणी, नवद्वारे फुंकोनी जाळ करू अंतर बाहेर भाजू.
आम्ही कुंभ करू निरालंब सगळेची अंतर बाहेर अंतर.
आत्मज्ञानाचं लेणं लेऊनच जन्माला आलेली मुक्ता आणि तिची भावंडे नाथपंथी योगमार्गी होती. गुरुकृपेशिवाय आत्मोद्धार नाही अशी अढळ श्रद्धा असणाऱ्यांचा हा पंथ. मुक्ताईच्या पणजोबांपासूनच नाथपंथाचा वारसा चालत आला होता. हा वारसा, हे गुरुतत्व चारी भावंडांच्या रोमरोमी भिनलेलं होतं. त्यातच निवृत्तीनाथाला त्र्यंबकेश्वरी लहानपणीच गहिनीनाथांचा अनुग्रह लाभला होता. वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षी मुक्तालाही अनुग्रह लाभला. त्यामुळे गुरुतत्व तर त्या विरक्त बालयोगिनीच्या जीवनात भिनलं होतं, मनात मुरलं होतं. गुरुविण कोण दाखवील वाट हे तिला मिळालेल्या रामकृष्ण हरी मंत्राचं मूळ बीज होतं. मुक्ताई जशी कठोर, कणखर, परखड आणि रोखठोक होती, तशी ती आतून मऊ, मुलायम, संवेदनक्षम, हळवी आणि लढीवाळही होती. आपल्या तिन्ही भावंडांची ती बहीणही होती आणि आई पण होती. वयोवृद्ध योगी चांगदेवांचे आईपण घेणं हा तिचा अधिकारच होता. निवृत्तीनाथांच्या आज्ञेवरून तिने चांगदेवांना ब्रह्मज्ञान उपदेश करून अद्वैत भक्तिसुखाचा अधिकारी केलं. ज्ञानदेवांनी चांगदेवांना लिहिलेल्या पासष्ट ओव्यांच्या पत्राचा अर्थ तिनेच चांगदेवांना समजावून सांगितला. एवढ्याशा वयातलं मुक्ताबाईचं ब्रह्मज्ञान, विषय वैराग्य, समचित्तता, अखंड ब्रह्मस्थिती पाहून तो वृद्ध तपस्वी चांगदेव मुक्ताईच्या म्हणजेच आपल्या गुरुचरणाशी नतमस्तक झाला. धन्य धन्य ती मुक्ताई.
आ आ आ आ आ मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे तेची रूप इटे देखिले आम्ही. मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे मुक्त जीव सदा मुक्त जीव सदा होती पै पाठे, तेची रूप इटे देखिले आम्ही, तेची रूप इटे देखिले आम्ही. पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी, पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी, आणुनी लव करी तारी जन, आणुनी लव करी तारी जन, तारी जन, तारी जन. मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे, मुक्त जीव सदा. ऐसे पुण्य केले का पुंडलिकेची, ऐसे पुण्य केले का पुंडलिकेची, निरसली जनाची भ्रम भुलाई, निरसली जनाची भ्रम भुलाई, भ्रम भुलाई. मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे. मुक्ताई चिंतने मुक्त पै झाली, मुक्ताई चिंतने मुक्त पै झाली. आ आ आ आ मुक्ताई चिंतने मुक्त पै झाली, चरणी समरसली हरी पाठे, चरणी समरसली हरी पाठे, हरी पाठे, हरी पाठे. मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे, मुक्त जीव सदा, मुक्त जीव सदा, मुक्त जीव सदा होती पै नाम पाठे.
आत्ताच आपण संत मुक्ताबाई पुण्यतिथी निमित्त चित्कला मुक्ताबाई हा विशेष कार्यक्रम ऐकलात.
तेची रूप इटे देखे आम्ही, तेची रूप इटे देखे आम्ही, देखे.
लेखन आणि निवेदन मंजुषा सोनटक्के, अभंग गायन मानसी देवखांडेकर, तबला साथ मनोज जहागीरदार, निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती.